गावाकडे 2-3 दिवस राहून झाल्याच्या नंतर आता वापस जायची वेळ झाली होती. तर आम्ही बॅग वगैरे पॅक करून आम्ही दुसऱ्या दिवशी निघालो होतो वापस पुण्याला. तर नमस्कार मंडळी, परत एकदा स्वागत आहे माझ्या व्लॉगमध्ये. तर आम्ही साधारणतः 4-5 वाजता घरून निघालो होतो. तर इतकं वातावरण छान होतं. ही रस्त्याच्या दोन्ही साईडला हिरवीगार चादर अंथरल्यासारखं गवत, पवनचक्की आणि शुभ्र असं स्वच्छ आभाळ, इतकं सुंदर वातावरण झालं होतं. मंडळी, एक रिक्वेस्ट आहे, फक्त रस्त्याच्या खड्ड्यांकडे दुर्लक्ष करा. अर्धा रस्ता झालेला आहे आणि अर्धा होईल, लवकरच होईल. ते झाल्याच्या नंतर आम्ही थोडंसं पुढं आलो, हायवेला लागलो. हायवेला लागल्याच्या नंतर हा रस्ता, ज्यांनी कोणी या रस्त्यावरून गेले ते नक्कीच कमेंट करून सांगा की हा रस्ता नेमका कुठला आहे. इथं आल्याच्या नंतर एक वेगळीच वाईब्स आम्हाला मिळाली की सुंदर हे आभाळासमोर इतकं सुंदर आभाळाचं दृश्य, हिरवागार रस्ता, रस्त्याच्या दोन्ही साईडला हिरवेगार झाडं आणि हे झाडं आणि हे असं वातावरण बघून म्हटलं चला मराठी गाणी ऐकूयात, कारण अशा वातावरणामध्ये मराठी गाणी ऐकण्याची एक मजाच वेगळी आहे. तुम्हाला बॅकग्राऊंडला मराठी गाणी ऐकायला पण येत असतील. इतके सुंदर गाणी ऐकत ऐकत रमत गमत आम्ही निघालो होतो. तिथून थोडंसं पुढं आलो की एक वेगळं वातावरण तयार झालं, पाऊस पडला आणि असं इतकं सुंदर वातावरण तयार झालं. आणि या वातावरणाला साजेसं असं आम्ही परत गाणं चेंज केलं आणि ते गाणं एन्जॉय करत आम्ही पुढे पुढे निघालो. इतकं सुंदर ढगाळ वातावरण, 90s songs, जणू काही आमची एक सुंदर छान अशी लाँग ड्राईव्ह घडून आली. जुने जे सॉंग्स आहेत, म्हणजे मराठी असतील किंवा मग हिंदी असतील, पण जे जुने सॉंग्स आहेत त्या सॉंग्सची बरोबरी आत्ताचे आलेले नवीन सॉंग्स अजिबातच बरोबरी करू शकत नाहीत. तर आम्ही या रोडने आम्ही असंच पुढे पुढे गेलो. त्याच्यानंतर पुढे गेल्याच्या नंतर एक वेगळंच वातावरण होतं. इतका सुंदर, बघा तुम्ही, इतका सुंदर व्ह्यू झाला आहे, जसं काही केशरी, पांढरा आणि हिरवा आपल्या तिरंग्याचा कलर समोर दिसू लागला होता. या वातावरणाचा आनंद घेत आम्ही पुढे निघालो आणि रस्त्यात आम्हाला एक दिसलं कणीस विकणाऱ्या काकू. तर कणीस विकणाऱ्या काकू दिसल्याच्या नंतर आम्ही कणीस खायचं ठरवलं. आम्ही गाडी साईडला लावली आणि गेलो.
नाही वाटतो.
त्या काकू कणीस विकत होत्या, इतकं सुंदर बोलत होत्या. तुम्ही ऐका त्यांचं बोलणं.
भाजून ना, भाजून दे.
काय फोटो काढता काय?
काय झालं बिलं खाऊन घेऊन आम्हाला.
फोटो काढता पातीला तुझा. बघा कणीस घ्यायला पात.
वा.
ठेव का?
उकडलेले कसे?
50ला दोनच.
आणि ते?
ते पण घेतलंच पण.
कुठलं?
मग एक उकडलेलं दे आणि एक भाजलेलं दे.
चालेल.
उकडलेलेच घ्या की दोघाला बी.
नाही, अर्ध अर्ध करून खाता येते.
देते की त्यांना बाजून मी, राहू दे की, खाऊ दे त्यांना. त्यांना एकाला आवडत नसतं, एखाद्याला.
पण ही तसले स्वीट कॉर्नर दिसलं, आपल्या गावरान नाहीत.
गावरान नाही बाया, करा.
गावरान पाहिजे.
इथे कणीस आम्ही गरम गरम कणीस खाल्लं. त्याच्यानंतर एक कणीस भाजून घेत घेत त्यांना गप्पा मारत होतो. गप्पा मारता मारता त्या त्यांचं घरचं सांगू लागल्या. या काकूंच्या बोलण्यामध्ये इतका गोडवा होता ना, त्यांनी आम्हाला त्यांच्या बोलण्यामध्ये असं थांबवून ठेवलं होतं.
तर मंडळी, आपली मराठी भाषा म्हणजे प्रत्येक थोड्याशा थोड्या थोड्या अंतराच्या नंतर मराठी भाषेची बोलण्याची शैली ना बदलत जाते. तर जर तुम्हाला या काकूंच्या शैलीमध्ये जर काही वेगळेपणा आढळला असेल तर तुम्ही नक्की कमेंट करून सांगा की या काकू कुठल्या भागातील आहेत किंवा हा व्हिडिओ मी सध्या कुठे बनवलेला आहे. तर इथे कणसाचा आस्वाद घेतला, उकडलेलं कणीस होतं, खायला इतकं सुंदर लागलं, खूप छान लागलं. तर या काकूच्या दुकानावर एक म्हातारे बाबा आले. त्यांची अवस्था अशी होती की त्यांना खाण्याची गरज होती. त्यांची अवस्था बघून काकूनी मन मोठं करून त्यांना कणीस ऑफर केलं, पण झालं वेगळंच. बघा, काकू मन मोठं करून कणीस देऊ लागले, पण त्या बाबांना कणीस नको होतं, त्यांना हवे होते पैसे. आता ते पैसे नेमकं कशाला हवे होते हे त्यांनाच माहिती, पण काकू कणीस देऊ लागल्या पोट भरेल म्हणून, त्यांना खाण्याची गरज आहे. पण ते बाबा नको म्हणाले, मला पैसे हवे आहेत. ते बाबा स्वतः पण कष्ट करतात, पण आता त्यांनाच माहिती त्यांना एवढी कशाची गरज पडली आहे. असो, तर आम्ही पुढे निघालो. तोपर्यंत वाजले होते संध्याकाळचे 8. तर असा अंधार पडला आणि अंधाराच्या वेळी पण आता कसं ड्रायव्हिंग करणारा माणूस एकच होता, त्यामुळे आम्ही गाणे सुरूच ठेवले आणि गाणे ऐकत गप्पा मारत मारत आम्ही पुण्याच्या दिशेने निघालो होतो. तर रस्त्यामध्ये जाताना असं बस वगैरे भेटत होत्या, तर बसमध्ये जे लहान मुलं दिसतात खिडकीमध्ये त्यांना मी बाय करायची, कारण तेवढाच टाईमपास आपला. त्याच्यानंतर आम्ही आलो होतो एका टोल नाक्याजवळ. मग टोल नाक्याच्या तिथे आम्ही आल्याच्यानंतर इथे पण आम्ही थोडंसं थांबलेलो, चहा वगैरे घेतला. टोल पास झाल्याच्यानंतर थांबून आम्ही चहा वगैरे घेतला आणि आम्ही परत पुढच्या प्रवासाला निघालो होतो. मग मंडळी, 1-1.5 तासानंतर माझ्या पोटामध्ये असे कावळे जोराजोरात ओरडू लागले की म्हणू लागले भूक लागली आहे, भूक लागली आहे. मग आम्ही रस्त्यामध्ये एका हॉटेल, चांगलं छान हॉटेल बघून थांबलो. घरून आम्ही जेवण घेऊन आलेलो सोबत. मी या हॉटेलमध्ये आम्ही थांबलेलो. हॉटेलचं नाव होतं दुर्गा. पुणे हायवेलाच आहे हे हॉटेल. सुंदर हॉटेल होतं, मस्त होतं, प्रिशियस होतं एकदम. म्हणजे फॅमिलीसाठी वेगळं सेपरेट असं काही त्यांनी बनवलेलं होतं आणि दुसऱ्यांसाठी पण वेगळं होतं. सुंदर हॉटेल होतं, मला तरी आवडलं. इथलं जेवण पण बऱ्यापैकी चांगलं होतं. हा यांचा कॉरिडॉर एरिया होता, तिथे की सिटिंग अरेंजमेंट छान होती फॅमिलीसाठी. सोफा वगैरे ठेवलेले होते, सर्व्हिस पण छान होती. त्याच्यानंतर आम्ही इथे बसलो टेबलवर. साहेब ऑर्डर वगैरे बघत होते, तर मला भिंतीच्या पाठीमागे केलेले पेंटिंग्स, हँड पेंटिंग्स होत्या या, छोटा भीम वगैरे. त्याच्यानंतर जेवण वगैरे ऑर्डर केलं, तर जेवणामध्ये आम्ही घरून आणलेलं पण जेवण आहे आणि इथे पण आम्ही शेवभाजी, नान वगैरे ऑर्डर केलं होतं. मस्तपैकी पेटपूजा केली आणि आम्ही परत वापस निघालो. तिथून पुढे 1-1.5 तासाच्या प्रवासानंतर फायनली मी राहते त्या एरियामध्ये मी आलेली आहे. आणि असा होता माझा आजचा दिवसभराचा प्रवास आणि आजचा दिवस. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला? जर आवडला असेल तर नक्की लाईक, कमेंट, शेअर आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.